नमस्कार शेतकरी मित्रांनो, पी एम किसान सन्मान निधी याच्यामध्ये वाढ होऊन तब्बल सहा हजारचे बारा हजार रुपये होणार आहे का आणि सहा हजारचे नऊ हजार रुपये होणार आहे का, या संदर्भात संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. आजच्याच लोकमत वृत्तप्रथम नागपूर पेजला प्रथम पेजवरच असे लिहिण्यात आलेले आहे की वृत्त प्रकाशित करण्यात आलेले आहे की पी एम किसान सन्मान निधीमध्ये वाढ होणार आहे. उद्या आहे एक फेब्रुवारी. एक फेब्रुवारी रोजी केंद्रीय अर्थसंकल्प सादर होणार आहे. त्या बजेटमध्ये संपूर्ण शेतकऱ्यांना, संपूर्ण शेतकरी वर्गाला कोणत्या कृषी मा कृषीमार्फत आपल्याला किती लाभ मिळणार आहे, किती कोणत्या योजनेमध्ये किती कोटी आपल्याला देणार आहे किंवा प्र प्रधानमंत्री सन्मान योजनेमध्ये शेतकऱ्यांना सहा हजारचे किती होणार आहे, त्या संदर्भामध्ये उद्या संपूर्ण स्पष्टता येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, आज पी एम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत आपण माहिती घेणार आहोत. त्यामध्ये वार्षिक शे सर्व शेतकऱ्यांना एका वर्षाला दोन दोन हजार रुपयाच्या अशा तीन किस्ता पाडत असतात. चार महिन्याला एक दोन हजार रुपयाची किस्ता आपल्या शेतकऱ्यांना येतो. नोव्हेंबर महिन्यामध्ये पंधरावी पंधरावा हप्ता हा आपल्या खात्यामध्ये वर्ग करण्यात आलेला, तर काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तो देखील वर्ग करण्यात आलेला नाही. कारण अनेक त्रुटी व अनेक नियम व अनेक जाचकटी यामुळे शेतकरी हा भरडल्या जातात आहे शासनाच्या धोरणामध्ये. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये देखील पी एम किसानचे चौदावा, पंधरावा, तेरावा हप्ता न आल्याचे वास्तव आहे. तर शेतकरी मित्रांनो, पी एम किसान योजनेअंतर्गत आपल्या शेतकऱ्यांना खरंच नऊ हजार मिळणार आहे किंवा खरंच बारा हजार? महिला शेतकरी सन्मान निधी, महिला शेतकऱ्यांना पी एम किसान सन्मान निधीचा सहा हजारावरून सरळ बारा हजार रुपये करण्याचा अंदाज, प्राथमिक अंदाज वर्तवला जात आहे. न्यूज न्यूज लोकमत न्यूज एटीनवर आत्ताच बातमी प्रसारित झालेली आहे की शेतकऱ्यांना पी एम किसान सन्मान निधीच्या सहा हजाराऐवजी नऊ हजार रुपये आणि महिला शेतकरी आहे त्यांना सहा हजाराऐवजी बारा हजार रुपये करण्याचा हा निर्णय आपल्या आर्थिक बजेटमध्ये आहे का, याबाबत अद्यापही स्पष्टता झालेली नाही. पण या याचे संकेत सूत्रानुसार सर्वांना मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सहा हजाराचे बारा हजार केले तर चांगलीच गोष्ट आहे, कारण शेतकऱ्याचंच खाऊन शेतकऱ्यालाच भेटत असते. कारण आपण आपलेच आपल्याला पैसे भेटले तर काही वाईट नाही. सहा हजाराचे बारा केले का ना वीस केले का, वीस हजार दिले तरी कमीच आहे, कारण शेतकऱ्याच्याच भरोश्यावर सरकार चालते. शेतकरी पिकवतो तेव्हाच एवढा जग उभा आहे. तर शेतकरी मित्रांनो, सहा हजाराचे जर नऊ हजार झाले किंवा सहा हजाराचे बारा हजार झाले तर हे शेतकऱ्यांसाठी आनंदाची बाब आहे. त्याच्यामध्ये कुठंतरी आपलं क- काहीतरी तुडकी तुडकी रक्कम भेटून आपलं कुठंतरी अर्थसंकल्पामध्ये भला मोठा हिस्सा यांनी टाकायला पाहिजे ना आत्ताच्या अधिवेशनामध्ये. एक तारीख एक फेब्रुवारीला अर्थसंकल्पामध्ये जे काय आर्थिक बजेट देणार आहे त्याच्यामध्ये दुग्ध व्यवसायाला किती कोटी देणार आहे, त्या योजनेमध्ये किती लाभ देणार आहे, त्यानंतर आपल्या शेतकऱ्यांना खतासंदर्भामध्ये जी काय सबसिडी मिळते त्यामध्ये किती कोटीची वाढ करणार आहे, त्याच्यानंतर पी एम किसान सन्मान निधी, त्याच्यानंतर कृषी कृषी यंत्र, अवजारे, बी बियाणे, औषधी याच्यामध्ये किती वाटा आहे औषधीचा, याच्या बियाण्याच्यामध्ये किती किती आपल्याला सबसिडी देत आहे, या संदर्भात संपूर्ण स्पष्टता ही उद्या अर्थसंकल्पाचा बजेट सादर केल्यानंतर आपल्याला होणार आहे. ते जसं सादर होईल त्यानंतर पूर्णतः स्पष्टता आपण या व्हिडिओमार्फत आपल्याला देण्याचा प्रयत्न करू. तर शेतकरी मित्रांनो, पी एम किसान सन्मान निधीचे आपल्याला वार्षिक सहा हजार रुपये मिळतात, त्यामध्ये वाढ तीन हजार रुपये किंवा सहाचे बारा हजार करण्याची अशी माहिती प्राप्त होत आहे. पण जोपर्यंत बजेट सादर होत नाही, जोपर्यंत त्यांनी म्हणत नाही, तोपर्यंत या वायफळ बातम्याला काही अर्थ नाही. जोपर्यंत ते आता उद्या अर्थसंकल्प सादर करेन त्याच्यानंतरच संपूर्ण स्पष्टता होईल का खरंच आपल्या शेतकऱ्यांना नऊ हजार रुपये मिळणार आहे. नऊ हजार जर मिळाले तर चार चार महिन्याला तीन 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 हजाराच्या किस्त पाडून त्याचे नऊ हजार मिळेल किंवा बारा हजार जर मिळाले तर फारच छान आहे. तर शेतकरी मित्रांनो, बघूया उद्या एक तारखेच्या बजेटमध्ये आपल्या शेतकऱ्यांना काय मिळेल किंवा काय नाही मिळेल, नाही तर घोषणाचाच पाऊस मिळेल का. तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.